नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता वसुंधरा ही तनयाच्या मागे बँकेत जाणार असते. तनया नेमकी किती रक्कम काढणार आहे आणि ते पैसे ती तिच्या मम्माला कशासाठी देते हे सगळ्यांची चौकशी तिला करायची असते. ती आता घाईघाईने पर्स घेते आणि आपल्या रूममधून बाहेर पडत असते. तेवढ्यात तिथे आकाश येतो आणि आकाश म्हणतो, वसुंधरा एवढा घाईत कुठे निघालात तुम्ही? वसुंधरा म्हणते की आईकडे जाऊन आले, जरा काम आहे महत्वाचं. आकाश म्हणतो, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर वसुंधरा म्हणते नाही. आकाश म्हणतो, मी पण येतो मग. वसुंधरा म्हणते, हो नाही नाही, याची काहीच गरज नाहीये. आईने काहीतरी पूर्वीचं सामान काढलंय आणि कुठे काय ठेवलंय ते मलाच माहिती, म्हणून मी जाते. असंही घरात मुलं एकटीच आहे ना, मग तुम्ही त्यांच्यासोबत थांबा. आकाश म्हणतो, तेही बरोबर आहे, कोणी नसताना ते सारखा पसारा करून ठेवतात, म्हणून त्यांच्यावर लक्ष ठेवायला हवं. तुम्ही या जाऊन आणि काय लागलं तर मला फोन करा. वसुंधरा आता घाईघाईने बँकेकडे निघालेली असते. तनया ही बँकेत गेलेली असते आणि बाहेरच वसुंधरा तिची वाट बघत असते. गाडीमागे लपून ती सगळं काही बघत असते. तेवढ्यात तिच्या मागे विशाखा आलेली असते आणि विशाखाला कळलेलं असतं की वसुंधरा तनयाच्या मागे मागे इथपर्यंत आलेली आहे आणि तिला आता कळतं की जर आपण तनयाला भेटलो आणि तिच्या समोर तनयाने आपल्याला पैसे दिले तर घरच्या सगळ्यांसमोर आपलं भांडं फुटेल आणि म्हणूनच ती आता तनयाला फोन करते आणि म्हणते, तनया. तनया तेवढ्यात म्हणते, अगं मम्मा मी आले इकडे, बँकेतून बाहेर आले पैसे घेऊन. तेवढ्यात विशाखा म्हणते, तू मला आता भेटायचं नाहीये. तनया म्हणते, का? विशाखा म्हणते, वसुंधरा इथे आलेली आहे, तुला बघत बघत तुला शोधत ती इथपर्यंत आली आहे, तिला मे बी आपल्यावरती डाऊट आलेला असेल आणि म्हणूनच ती इथे आली. तनया म्हणते, ओ शिट मम्मा, मला तुला आता भेटता येणार नाहीये, मी नंतर तुला पैसे देते, कारण हे प्रकरण जर घरच्यांसमोर आलं ना तर माझं काय खरं नाही, त्यामुळे मी आता जाते घरी. विशाखा म्हणते, अगं पण असं काय करते, मला तुझ्याकडनं आत्ताच पैसे घ्यायचे, कारण घरी ती माणसं येऊन बसलेली असतील, आमच्या डोक्यावरच बसली, ती घरातून हलायचं नावच घेत नाहीये. तनया म्हणते, मम्मा आम्ही तुला पैसे देणार आहे ना, माझ्याकडेच बॅग आहे आणि त्याच्यात पैसे आहे, तू नको काळजी करू. आणि ती घरी निघून गेलेली असते. इकडे वसुंधरा मनातल्या मनात विचार करते, काय ही तनया अशी घरी का निघून गेली, ही तर तिच्या मम्माला इथे बोलून पैसे देणार होती ना, मग त्याचं काय झालं? आणि वसुंधरा आता तिच्या पाठोपाठ घरी आलेली असते. इकडे विशाखाला तिच्या नवऱ्याचा फोन आलेला असतो, गुंडांनी त्याला पकडलेलं असतं आणि तो म्हणत असतो की विशाखा पैशांची सोय झाली का, कधी येतेस तू, ही माणसं तुला विचारताय. विशाखा म्हणते, आलेच मी. आणि विशाखा तेवढ्यात घरी आलेली असते. ती माणसं म्हणतात, काय झालं, पैसे देणार होतात ना तुम्ही? विशाखा म्हणते, हो देणार आहे, माझी मुलगी देणार आहे पैसे. पण ती माणसं काही ऐकूनच घेत नसतात. इकडे आता वसुंधरा घरी आलेली असते. आकाश सगळ्या माणसांना सांगत असतो कुठे काय किती डेकोरेशन करायचं आणि लवकर करायचं असं तो सांगत असतो. तेवढ्यात वसुंधरा घरी आलेली असते. आकाश म्हणतो, काय वसुंधरा झालं का तुमचं काम? वसू म्हणते, हो माझं काम झालंय. आकाश म्हणतो, तुम्ही खाली येताना माझा मोबाईल आणता का, चार्जिंगला लावलाय मी रूममध्ये. वसुंधरा म्हणते, ठीक आहे आणते. ती रूममध्ये जाते. तेवढ्यात आकाशचा फोन हा वाजतो, कोणाचा तरी फोन आलेला असतो. वसुंधरा फोन रिसीव्ह करते तर बँकेच्या मॅनेजरचा फोन असतो आणि तो म्हणत असतो की आकाश सर मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेवढ्यात वसुंधरा म्हणते की आकाश सर ना महत्त्वाच्या कामात बिझी आहे, तुम्ही माझ्याशी बोलू शकतात, मी त्यांची बायको बोलते. तेवढ्यात ते मॅनेजर म्हणतात की हो, आकाश सरांना सांगायचं होतं की कंपनीच्या बँकेच्या खात्यातून खूप मोठी रक्कम विड्रॉ केलेली आहे आणि यापूर्वी असं कधी झालेलं नाही, एवढी कॅश कोणीही विड्रॉ केलेली नव्हती. आणि आता जरी अखिल सर असले CEO तरीसुद्धा आकाश सरांशीच आमचे चांगले संबंध आहे. त्यांच्या कानावरती एकदा घालावं म्हणून मी फोन केला आहे. ते काय ना, कधी आकाश सरांनी सुद्धा एवढी मोठी रक्कम काढलेली नाहीये आणि त्यांचं नाव वापरून त्यांच्या विश्वासामुळेच आम्ही एवढी मोठी रक्कम विड्रॉ करू दिलेली आहे. आणि आता वसुंधरा म्हणते ठीक आहे, मी त्यांना कळवते आणि फोन कट करते. आता वसुंधरेला कळालेलं असतं की तनया आणि विशाखाचा काय प्लॅन आहे. ती म्हणते की हा प्लॅन आहे तर तनया आणि विशाखा मॅमचा, म्हणजे तनयाला एवढी मोठी रक्कम ही कंपनीच्या नावाने जे खातं चालतं त्याच्यातून विड्रॉ करून स्वतःच्या आईला मिळवून द्यायची आहे. तर मी यांचा हा प्लॅन कधीच सक्सेसफुल होऊ देणार नाही. म्हणजे एवढी मोठी रक्कम काढून ती चोर वाटेने विशाखा मॅमपर्यंत पोहोचवायची आहे तनयाला. असं कसं करू शकते ही मुलगी? माझ्या नवऱ्याने एवढ्या कष्टाने कमवलेल्या एवढ्या पैशांची मी अशी वाट लावू देणार नाही. आणि मी बघतेच आता ही तनया कशी विशाखा मॅमपर्यंत हे पैसे पोहोचवते. तर आता वसुंधरा मुलं रेडी होत असतात आणि बनी हट्ट करत असतो, आई मला सुद्धा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला तुझ्यासोबत थांबायचंय. तेवढ्यात मनू म्हणते, अरे बनी दादा असं काय करतो, हा फक्त मुलींचा इव्हेंट असतो, याच्यामध्ये मुलं नाही पार्टिसिपेट करू शकत. आणि हो, तुला जर यायचं असेल ना तर तुला सुद्धा साडी घालावी लागेल, बँगल्स घालावे लागतील, चालेल का तुला, कसा दिसशील रे तू? आणि त्याला ती हसत असते. आणि वसुंधरा म्हणते, अरे बनी असं काय करतो, बाबा आहे ना तुझ्या सोबतीला आणि तुम्हाला तर छान पतंग उडवायचा आहे, त्यामुळे तुम्ही ते एन्जॉय करा. बनी म्हणतो, पण कशासाठी आहे हा इव्हेंट? त्याच्यावर वसुंधरा म्हणते की अरे बनी, आम्ही बायका कसं नेहमी तुम्ही तुमच्या पुरुषांची काळजी घेत असतो. आकाश बाबा तसंच तुम्ही किती त्रास देतात, घरात सगळीकडे पसारा करतात, मग तुमचा आवरण्यात, तुमची काळजी घेण्यात आमचा सगळा वेळ जातो. कधीतरी आम्हाला आराम मिळावा, आम्हाला एकमेकांशी गप्पा मारता यावं, सुखदुःख शेअर करता यावं म्हणून हा इव्हेंट असतो आणि त्याच्यामुळेच आम्ही हा इव्हेंट सेलिब्रेट करतो. आणि चल आता तुला आकाश बाबाबरोबर थांबायचं आहे. बनी काय ऐकत नसतो. वसुंधरा म्हणते, बघ बनी अजिबात हट्ट करायचा नाहीये. मुलं आता खाली गेलेली असतात. वसुंधरा म्हणते, आता ऑलमोस्ट माझीही तयारी झाली. ती आरशासमोर येते आणि स्वतःची साडी वगैरे व्यवस्थित करत असते. आकाश म्हणतो, माझी काही मदत हवी आहे का तुम्हाला? वसुंधरा म्हणते, नाही, मी करते माझं सगळं. पण तिची साडी जरा हेवी असते, त्यामुळे तिला पिन वगैरे व्यवस्थित लावताच येत नसते. ती आता आकाशकडे बघते. आकाशला कळालेलं असतं की हिला हेल्प हवी आहे. आकाश आता वसुंधरेच्या पाठीमागे उभा राहतो आणि तिला पिन वगैरे लावून देत असतो, तिचा पदर व्यवस्थित करत असतो. आणि नकळतपणे एकमेकांच्या मनातील भावना ह्या कळलेल्या असतात. आता आकाश म्हणतो, वसुंधरा खूप सुंदर दिसताय तुम्ही. वसुंधरा म्हणते, काय? आकाश म्हणतो, काही नाही, मला बाहेर जायचंय, मुलं वाट बघत असतील ना पतंग उडवण्यासाठी, जातो मी. आणि तो लाजून बाहेर निघून जातो. मात्र वसुंधरेला कळालेलं असतं की आकाशच्या मनामध्ये काय आहे ते.
इकडे विशाखाजवळ ती जी माणसं आलेली असतात ती तिला खूप त्रास देत असतात. विशाखा आता रेडी होऊन बाहेर पडलेली असते. तिला तनयाच्या घरी यायचं असतं हळदी कुंकवासाठी, पण ती माणसं म्हणतात काय आमचे पैसे द्यायचे सोडून तुम्ही कुठे एवढ्या पार्ट्या करताय. त्याच्यावर आता ती म्हणते की पार्टीला नाही चालले हो, माझ्या मुलीच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, मी तिकडे चाललेली आहे आणि माझी मुलगीच पैसे देणार आहे, त्यामुळे मला जावंच लागणार आहे, नाहीतर तुमचे पैसे कसे देणार ना मी. तर ती माणसं म्हणतात काय तुमची मुलगी पैसे देणार आहे, करा तुमच्या मुलीला आत्ताच्या आत्ता फोन करा. आता विशाखा तनयाला फोन लावते आणि म्हणत असते बच्चा काय झालं, पैसे कधी येणार आहे माझ्या हातात. तर तनया म्हणते अगं मम्मा अशी काय करतेस तू, तुला देणार आहे मी पैसे, माझ्याकडेच आहे, तू हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला तर ये, मी तुझ्या हातात बरोबर पैसे देईल, तू नको काळजी करू. आता विशाखा फोन कट करते. ती माणसं म्हणतात ठीक आहे, पण आमच्या हाती आज पैसे लागले पाहिजे, नाहीतर तुमचं काय खरं नाही. विशाखा म्हणते ठीक आहे मी जाते आता. आणि विशाखा गाडीत बसून निघून गेलेली असते. इकडे आता वसुंधराची आई आलेली असते. वसुंधरा म्हणत असते की आई बघ ना, ही तनया एवढी 50 लाखाची रक्कम विड्रॉ करून तिच्या आईला चोर वाटेने देते आणि घरात कोणाला माहिती सुद्धा नाहीये, पण मी हिला असं अजिबात करू देणार नाहीये. त्यावर आता आई म्हणते की अगं पण एवढी मोठी रक्कम घरात ठेवणं किती रिस्की आहे, इव्हेंटमध्ये चोरीला गेले तर मग? वसुंधरा म्हणते तेच तर होत आहे ना, चोरीलाच जाणार आहे रक्कम, पण मला ती रक्कम कुठे ठेवली आहे हे शोधून काढायलाच हवं. आता इकडे तनयाने ज्या गिफ्ट बॉक्समध्ये सगळ्यांना गिफ्ट देण्यात येणार असतं त्याच्यामध्येच ते सगळे पैसे भरलेले असतात आणि त्याच्यावरती नाव लिहिलेलं असतं ते विशाखा भालेकरचं, म्हणजे तो गिफ्ट बॉक्स ती तिच्या आईला देणार असते आणि त्याच्यामध्ये गिफ्ट नसून पैसे तिने भरलेले असतात. आता तो बॉक्स ती रूमच्या बाहेर घेऊन येते आणि इकडे तिकडे बघत असते आणि स्वतःच्या जवळच तो बॉक्स ठेवते. तेवढ्यात तिथे अवनी येते. अवनी म्हणते तनया बघून कोणाकोणाला काय बांधायचंय, कोणाच्या वाणावरती काय नाव लिहायचंय ना ते मी लिहून ठेवते. त्याच्यावर तनया म्हणते की नको नको वहिनी, ते सगळं मी बघते, बाहेर गेस्ट आले असतील ना तुम्ही तिकडे लक्ष द्या. ती आता अवनीचं काही ऐकून घेत नसते. अवनी आता बाहेर जाते. तेवढ्यात तनया तिच्या मैत्रिणीला बोलवते आणि म्हणते की हे बघ, हा बॉक्स कोणाच्याही हातात पडू देऊ नको, माझ्या मम्माला हा बॉक्स द्यायचा आहे मला आणि याच्यावरती बारीक नजर ठेव. हे तिचं बोलणं वसुंधराने ऐकलेलं असतं आणि तिला जरा डाऊट आलेला असतो. तनया आता तिच्या हातामध्ये म्हणजे तिच्या मैत्रिणीच्या हातात तो बॉक्स देते आणि तिची मैत्रीण सुद्धा बॉक्सच्या ठिकाणी तो बॉक्स ठेवते, पण सगळ्यात खाली ठेवते आणि त्याच्यावरती नजर ठेवून ती असते. तनया आता बाहेर आलेली असते. आलेल्या पाहुण्यांचं ती welcome करत असते, सगळ्यांना हसून खेळून भेटत असते. तेवढ्यात तिकडून विशाखा आलेली, तिकडनं जयश्री आलेली असते आणि तिचा लुक तर एकदम चेंज केलेला असतो तनयाने. केस तिने मोकळे सोडलेले असतात, अगदी छान साडी घातलेली असते, एखाद्या मॉडेलसारखीच ती दिसत असते. तिला बघून तिच्या मैत्रिणी तर आश्चर्यचकितच झालेल्या असतात. तर तिचं खूप कौतुक करत असतात आणि म्हणत असतात जयश्री हे काय, तू किती वेगळी आणि छान दिसतेस, एखाद्या मॉडेलसारखीच दिसतेस बरं का. आणि तिचं का खूप कौतुक करत असतात की साडी तर खूपच छान आहे, कुठून घेतलीस वगैरे विचारत असतात. तेवढ्यात जयश्री म्हणते की हो ना, खूप मोठ्या ब्रँडची साडी आहे, सगळं वर्क सोन्याचं केलेलं आहे त्याच्यावरती आणि या बांगड्या ह्या सुद्धा खूप मोठ्या ब्रँडच्या आहे. बाई माझं किती कौतुक करताय सगळेजण.
मला तर खूप लाजल्यासारखं वाटतंय. तेवढ्यात तनया म्हणते, आई हे तर काहीच नाहीये, आत्ता फक्त तुमच्या मैत्रिणीच तुमचं कौतुक करताय, उद्या तुम्ही पेज 3मध्ये झळकाल ना तेव्हा सगळं शहर तुमचं कौतुक करेल, बघाच तुम्ही, आपण छान छान फोटो काढून घेऊयात तुमचे. आणि ती फोटोग्राफरला बोलवते आणि म्हणते, आई तुम्ही तुमच्या मैत्रिणीसोबत हसा, खेळा, गप्पा मारा, तो त्याचा फोटो व्यवस्थित काढून घेईल. जयश्री म्हणते, हो त्याला छान फोटो काढायला सांगा, मला सुंदर घ्यायला सांग. तनया म्हणते, हो आई. आणि ती हसायला लागते आणि तिच्या मैत्रिणीलाच म्हणजेच इव्हेंट मॅनेजमेंटने केलेलं असतं तिला सांगते की हे बघ, माझ्या आईंना सुंदर दिसायला हवे आणि त्यांना एंगेज ठेव त्यांच्या मैत्रिणींमध्येच, ही जबाबदारी तुझी. ती मैत्रीणसुद्धा हो बोलते. इकडे आता विशाखा आलेली असते. विशाखा गाडीतून उतरते आणि तिला समजतं की तिच्या मागे अजून एक गाडी आलेली आहे आणि ती गाडी त्याच माणसांची असते ज्यांचे पैसे तिला द्यायचे असतात. ती माणसं आता तनयाच्या घरापर्यंत येऊन पोहोचलेली असतात. विशाखा म्हणते, हे काय, तुम्ही इथे काय करताय? त्यावर ती माणसं म्हणतात की आला ना तुम्ही तुमच्या मुलीच्या घरी, आता आतमध्ये जायचं आणि पैसे घेऊन यायचे. विशाखा म्हणते, असं काय करताय, इथे कार्यक्रम आहे हळदी कुंकवाचा, अजून हळदी कुंकू सुरूही झालेले नाहीये. ती माणसं म्हणतात की त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं, इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम नाही करायला आलोय आम्ही, आम्हाला आमचे पैसे हवेत. आता तुम्हाला फक्त 1 तास देतोय, केव्हाची कारणं ऐकतोय, 1 तासाच्या आत तुम्ही जर पैसे आणून दिले नाही ना तर मीच आतमध्ये येईल. तर विशाखा म्हणते, नको नको, मी जाते आतमध्ये. आणि ती आतमध्ये जाते. ती खूप घाबरलेली असते. तर मग बघूया आता पुढच्या एपिसोडमध्ये काय होतं. अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा. Thank you.